Dombivli पश्चिम येथील गुप्ते रोडवरील सीमंतिनी सोसायटी ही सुमारे 45 वर्ष जुनी इमारत आज अचानक खचली. इमारतीला भेगा पडल्याचे लक्षात आल्यानंतर सतर्क झालेल्या रहिवाशांनी तातडीने इमारत खाली केली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसरात सुरक्षा बंदोबस्त वाढविण्यात आला असून इमारतीच्या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकही जमा झाले आहेत. ही इमारत जुनी व जीर्ण अवस्थेत होती. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
डोंबिवली पश्चिम येथे गुप्ते रोडवर असलेली सीमंतिनी ही 24 रहिवाशी राहणारे इमारत, काही कॉलम असतील, काही बीम असतील, अतिशय धोकादायक झाल्यामुळे थोडीशी मी पण पाहणी केली असता ती खचलेलीसारखी वाटली गेली आणि नशिबाने कुठली दुर्घटना झाली नाही. तत्पूर्वी सर्व तिथे राहणारे रहिवासी, सर्व रहिवासींनी चांगल्या प्रकारे सहकार्य करून घरं खाली केलेली आहेत. मी स्वतः वॉर्ड ऑफिसर राजेश सावंत यांच्याशी चर्चा केली, स्वतः कमिशनर अभिनव गोयल साहेब यांच्याशी चर्चा केली. बिल्डिंगचे कॉलम असतील, बीम असतील, अतिशय क्रॅक झालेले आहेत आणि कधीही बिल्डिंगला धोका होऊ शकतो, म्हणून कोणी राहू नका. ज्यांचे त्यांचे सामान तिथे राहिलेले असेल ते उद्या आपण त्याच्यावर निर्णय घेणार आहोत. ऑडिटच्या माध्यमातून, फायरच्या माध्यमातून की बाबा त्यांचा जो सामान असेल तो कसा आपण त्यांना दिला जाईल याचा महापालिकेच्या माध्यमातून केलं जाईल. आणि मी तर सर्वांना आवाहन करतो इथल्या रहिवाशांना की कोणी घरात जाऊ नका, कारण
किती वर्ष ही बिल्डिंग जुनी होती, किती लोक राहत होते, किती वाजताची घटना घडली, काय माहिती?
आता माझ्या माहितीनुसार माहिती घेतल्याप्रमाणे 30 ते 35 वर्ष या इमारतीला झालेले आहेत. 24 रहिवासी इथे राहतात आणि धोकादायक झाल्यामुळे 7 वर्षापूर्वी पण काही म्हणजे माहिती दिल्याप्रमाणे रिपेरिंग केली होती, तेव्हाही सांगितलं होतं की धोकादायक आहे की आपल्याला सहसा नवीन तुम्हाला इमारत करावी लागेल. त्याप्रमाणे ते आता थोडीशी दुर्घटना झालेली आहे, पण समजले ते एक आपलं भाग्य आहे आणि त्यामुळे सर्व रहिवाशांनी घरं खाली केलेली आहेत.
राहुल कांबळे, janshakti, डोंबिवली.